माडगूळकर सरांचे विचार, जे की लोकमतचे वरिष्ठ उपसंपादक आणि एक संवेदनी संवेदनशील लेखक आहे. मी नम्र विनंती करतो सरांना की त्यांनी आपले विचारांनी आम्हाला प्रेरित.
नेता जर उशीर आला आणि आम्हाला रिपोर्टिंग करायला थांबावं लागलं तर आमच्या मनातनं काय भावना येतात आणि त्याच्याविषयी आम्ही काय बोलतो, तशा तुमच्या मनात आल्या तर पुन्हा एकदा सॉरी. खरं म्हणजे आज पुस्तक प्रकाशनाचं पहिल्यांदाच आलेलं आहे की माझं नाव माडगूळकर, माझे काका एवढे मोठे लेखक, माझे दुसरे काका लेखक, पण मला पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणा म्हणून गेलेलो आहे. मी गॅदरिंगला गेलेलो आहे, याला गेलेलो आहे, पण पहिल्यांदा पुस्तक प्रकाशनाला देशमुख सरांच्यामुळे मला यायला मिळालं. त्याबद्दल मी सरांचं पण आभार मानतो, गाडे सरांचं पण आभार मानतो. खरं म्हणजे ज्यावेळेला पुस्तक प्रकाशनाचा कार्यक्रम असतो त्यावेळेला जेव्हा राजकीय लोक बोलवतात किंवा काय बोलवतात की ते दुसऱ्याच विषयावर बोलून जातात आणि हे होतं. पण माझ्यासमोर एक, मी जेव्हा रिपोर्टिंगला होतो, ट्रेनिंग होतो, तेव्हा कोणी नाव ऐकलंय का नाही माहीत नाही, दिलीप पाटील म्हणून एक इस्लामपूरचे मोठे नेते आहेत, त्यांना एका पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला बोलवलं होतं. त्या पुस्तकावर ते दहा मिनिटं इतकं छान बोलले आणि ते पुस्तक वाचावं असं सगळ्यांना वाटलं. उत्कृष्ट लेखक, ते लेखक नव्हते काय नव्हते, एक चांगलं भाषण करत होते, नेता होते, पण ते पुस्तकावर चांगलं बोलू शकत होते. कारण त्यांनी त्यांना मी विचारलं, असं का हो सर, तुम्ही इतकं पुस्तकावर कसं काय बोलू शकता? तर ते मला म्हटले की अरे जेव्हा मी झोपतो तेव्हा मी त्या काळात मोबाईल वगैरे नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, मेल जास्त होते, मी मेल चेक करत नाही, पण एक कादंबरी वाचल्याशिवाय मला झोप येत नाही, इतकं माझं पुस्तकावर प्रेम आहे. दुसऱ्या एका कार्यक्रमाला गेलतो की ते नाव सगळ्यांना माहीत असेल की अजित पारसनीस जे पोलीस महासंचालक होते, ते पण एका का पुस्तक प्रकाशनाच्या कार्यक्रमाला आले, ते इतके छान बोलले, त्याने एक पंधरा वीस मिनिटं त्या पुस्तकावर बोलले. आणि त्यांना मी जेव्हा विचारलं तेव्हा ते म्हटले की माझा जे दिवसभराचा ताण तणाव सगळं जातं ते पुस्तकामुळे जातं आणि माझी पुस्तकावर दोस्ती आहे. त्याकरता मी काल देशमुख सरांच्याकडे पुस्तक मागवून घेतलं, जर्मन भाषा
जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की जय. जय जय श्रीराम.
जर्मन भाषा गुरु हे पुस्तक मी मागवून घेतलं आणि मला पहिल्यांदा म्हणजे.